लाडक्या बहिणींच्या प्रेमामुळे राज्यामध्ये महायुतीला मोठा विजय मिळाला. महायुतीने प्रचारावेळी लाडक्या बहिणींना महिन्याचा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता महायुती सत्तेमध्ये आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये कधी मिळणार याची आतुरतेने वाट बघत आहेत. यातच आता सरकारकडून अर्जाची तपासणी केली जात असून अनेक अर्ज यातून बाद करण्यात आले आहेत. ज्या ज्या महिलांनी निकष न पाळता अर्ज भरून लाभ घेतला होता त्यांची तपासणी आता शासनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे योजनेचे पैसे नेमकी मिळणार की नाही आणि मिळणार तर कधी मिळणार याचीच वाट सर्व लाडक्या बहिणी बघत आहेत. दरम्यान आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा लवकरच संपवणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी अधिवेशनामध्ये केली आहे. अधिवेशनामध्ये केलेल्या भाषणामध्ये फडणवीस बोलताना म्हणाले, आम्ही अधिवेशन संपल्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता देणार आहे, परंतु त्याआधी योजनेचा गैरफायदा घेत असलेल्या लोकांचे अर्ज तपासणीचं काम सुरू आहे. कारण तुमचे आमचे हक्काचे पैसे हे योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचावेत अशीच आमची अपेक्षा असल्याचं devendra fadanvis यांनी सांगितलं आहे. त्यामुळे पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींना आता लवकरच एकवीसशे रुपये मिळणार आहेत.